छत्रपती shivaji maharaj की जय. भवानी
जय शिवाजी.
जय भवानी. श्री जगदंबे नमन तुझ अंबे करुण प्रारंभे. जय भवानी श्री जगदंबे नमन तुझ अंबे करुण प्रारंभे. डपावर थाप तुंतुण्याचा,
डपावर थाप तुंतुण्याचा,
डपावर थाप तुंतुण्याचा,
डपावर थाप तुंतुण्याचा,
शायरा महाराष्ट्राचा प्राण,
शाहिरा महाराष्ट्राचा,
शायरा महाराष्ट्राचा प्राण.
शाहिरा महाराष्ट्राचा.
शिवप्रभूंच गातो गुणगान जी, शिवप्रभू गातो गुणगान जी, शिवप्रभूंच गातो गुणगान जी. आधी नमन महाराष्ट्राला, साधू संताला, ज्ञानेश्वराला. आधी नमन महाराष्ट्राला, साधू संताला, ज्ञानेश्वराला, एकनाथाला, एकनाथाला, एकनाथाला. तुकाराम गाडगे बाबांच्या गुरु चरणाला जिरा जी, गुरु चरणाला जिरा जी.
गुरु चरणाला जिरहाजी.
नमन माझे गुरुवर्याला. नमन माझे गुरुवर्याला, शिवशाहीराला, शिवशाहीर बाबासाहेब देशमुखाला, शाहिरी साध चढविला, साध चढविला गणेश उत्सवाला. साईनाथ गातो पोहाड्याला, गातो पोहाड्याला जिराजी गातो.
गातो पवाड्याला जिरहाजी, गातो पवाड्याला जिरहाजी.
महाराजा जेव्हा पडायाला, शिवराया जेव्हा पडायाला, जेव्हा पडायाला, वेडा दिला पन्हाळगडाला. महाराज पन्हाळगडाला आहेत आणि पन्हाळगडाला तटबंदी वेढा पडलेला आहे. बाजी म्हणत आहे, राजा पुढे झाला, येणाऱ्या फौजेला अडवलं पाहिजे आणि मी त्यांना अडवून जातो. नाही नाना, संकटाच्या तोंडावर तुम्हाला सोडून जावं हे बरोबर नाहीये. नाही राजा, आम्ही गेलो तर या महाराष्ट्राला अनेक बाजी मिळतील, पण राजा तुम्ही महाराष्ट्राला तेवढेच आहात. काय वाटलं असेल हो महाराजांना?
महाराजांचा कंठ दाटला गेला. महाराजांचा कंठ दाटला, कंठ दाटला. महाराजांचा कंठ दाटला, कंठ दाटला. कवटाळला जेव्हा बाजीला, महाराजांचा कंठ दाटला, कंठ दाटला.
दाटला जिरहाजी, कंठ दाटला जिरहाजी, कंठ दाटला जिरहाजी.
काही वर आला शिवाजी राजाला, काही वरून आला महाराजाला, आलं महाराजाला पाणी डोळ्याला, पाणी डोळ्याला, पाणी डोळ्याला. नाना, केवढं मन मोठं तुमचं, केवढं प्रेम तुमचं हिंदवी स्वराज्यावर. हो राजा, तुमच्यावर हिंदवी स्वराज्यासाठी आम्ही मरायला तयार आहोत. हर हर महादेव. राजा चला, राजा चला, येणाऱ्या सिद्दीच्यावर आपल्यासाठी येत आहे. नाही राजा, पुढे चला. नाही नाही नाना नाही, राजा राजा आपण पुढे चला. सिद्धी जवळ आलेला आहे, सिद्धी जवळ आलेला आहे. घोड्याच्या टपाचा आवाज कानावर येत आहे राजा आमच्या. तो बघा बघा, सिद्धी आलेला आहे. नाही राजा, आता तुम्ही पालखीतून विशाल गडाकडे चालला, येणाऱ्या सिद्धीला अडवतो. आता मध्ये घेऊन पट्ट्याला. हर हर महादेव. आता मध्ये घेऊन पट्ट्याला, करकर्रा फिरवी पट्ट्याला, बाजीना दंड ठोकले. अरे हा शिवाजी राजाचा शिवभक्त या खिंडीत उभा घेतो तुमचा समाचार. पूर्वीचे मराठे रणमे कटे पण पिछे न हटे. हर हर महादेव. आता मध्ये घेऊन पट्ट्याला, आता मध्ये घेऊन पट्ट्याला, घेऊन पट्ट्याला, धडक मारली घोडा खिंडीला, घोडा खिंडीला,
खिंडीला जिरहाजी, घोड खिंडीला जिरहाजी, घोड खिंडीला जिरहाजी.
धडक मारली घोडा खिंडीला, अडवला जेव्हा खिंडीला. शाबास माझ्या पट्ट्यानं, जीव गेला तरी हरकत आहे, पण जागा सोडू नका. महासाहेबांना दिलेलं वचन आम्ही पूर्ण करू. आम्ही महासाहेबाला म्हणालो तो, महासाहेब शिवबाच्या केसाला धक्का तर बाजी आपला प्राण अर्पण करायल. पूर्वी माणसं वतनाला जागत होते आणि मरत होते. हातामध्ये घेऊन पट्ट्याला, हातामध्ये घेऊन पट्ट्याला, घेऊन पट्ट्याला, अडवला जव्व खिंडीला आणि बाजीच्या अंगावर जखमा होत आहे. रक्तानं बाजी लाल लाल झालेला आहे. बाजीचं रक्त घोड खिंडीत सांडत आहे. इकडं पावसाची धोधो चालू आहे, आकाशामध्ये ईज कडकडत आहे, सुसोट्याचा वारा होत आहे आणि त्या अवस्थेत बाजी लागलं जातू लागलेला आहे. बाजी त्या मुडद्यावर नाचत असताना मुडद्यावर पाणी मुरताना रक्तानं वीर न्हालेला बाजी न्हालेला. अरे आपला राजा विशाळगडावर पोहोचला पाहिजे. पण याच्यात आलेले टोपीवाले, एका टोपीवाल्यानं बाजीवर बंदुकीचा बाण टाकला आणि बाजी रक्ताच्या थवळ्यात कोसळला गेला. राजा नाही महाराज, नाही आम्ही लढू शकत आता. बाजीला चक्कर आली आणि बाजी त्या भेटीच्या दडावर कोसळतो. एवढ्यात यवनाचा लोंढा विशाळगडाकडे चाललेला आहे. नाही, अजून माझा राजा विशाळगडावर पोहोचला नाहीये. अरे या फौजाला अडवतात, बाजी भरत आहे. अरे हा बाजी जिवंत आहे. हर हर महादेव. हातामध्ये घौरा विठ्ठल, हातामध्ये घौरा विठ्ठल, घौरा विठ्ठल, विट्यावर झली यवनाला, झली यवनाला, तोफेचा आवाज कानाला. महाराज आपण विशाळगडावर गेला. हा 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 दुसरा तोफेचा आवाज, हा तिसरा राजे गेलात. बाजीची छाती फुटली होती आणि पण बाजी हसत मुखानं म्हणत आहे, राजे <laughs> राजे, मा साहेबांना दिलेलं वचन पूर्ण केलं, आपण विशाळगडावर गेला. इकडं बाजीचा देह पडला. त्या आकाश इकडं बघून बाजीचे डोळे सांगत होते, राजे आम्ही महासाहेबांना दिलेलं वचन पूर्ण केलं महाराज, पूर्ण केलं. आमची चाकरी बजावली. तीनच वाचले होते फक्त, ते गर्दधाडीमध्ये लपून बसले. ते एका करवंदीच्या जाळ्यामध्ये तीन मावळे लपून बसले होते. सर्व कापली होती, सर्व सर्व रक्त सांडलं होतं. मावळ्याचं रक्त त्या घोडखिंडीत थांबलं होतं. shivaji maharaj कुठल्या जाती धर्माचे वैरी नव्हते. शिवाजी महाराजाबरोबर सर्व समाजाचे माणसं होते, देशभक्त होते.
पारधी होते, वडार होते, मुसलमान होते, बंजारा होते, मराठा होते, ब्राह्मण होते, सर्व जातींना सर्व बहुजनांना एकत्रित करून बाजी लढला, बाजी लढला. पण बाजी या पालखीमध्ये बाजीला त्या वेळेला घातलं आणि विशाळ गडावर राजाने पाहिलं, आले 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 किल्लेदार, किल्लेदार पन्हाळ्याचे आले आले आले. एवढ्यात पाहिलं की बाजी जिवंत नसून त्याच्या देहाचे तुकडे झाले. आणि महाराजांनी टाहो बोललं, नाना नाना तुम्ही गेला, घोडखिंड पावनखिंड केली, ती घोडखिंड आज बसून तिथंच नाव ठेवू पवनखिंड, पवनखिंड. शाहीर पुढे या. आणि महाराजांनी सोन्याचं कडं त्या शाहिराला पोवाडा म्हणत असताना, बाजीचा पोवाडा गात असताना महाराजांनी सोन्याचं कडं त्या शाहिराला बक्षीस दिलं. अनेक लोक बक्षीस देतात, शाहिराची कदर करतात आणि म्हणाले बाजीचा पोवाडा जरा यांना ऐका, काही झोपलेले आहेत, काही कुंभकर्ण घरात आहेत, एवढा मोठा उत्सव आहेत, कुंभकर्णासारखे घोरत आहेत. त्या घोरणाऱ्या कुंभकर्णाला जरा पोवाडा ऐकू द्या, ते जागा होतील, त्यांचा स्वाभिमान जागा होतील, त्या स्वराज्यासाठी मरतील. बाजीचा पोवाडा गा. शाहिरानं साज चढविला, शाहिरानं साज चढविला. जरा टाळी वाजवा, पोवाडा आवडला असेल तर जोशमध्ये टाळी वाजवा म्हणा, shivaji maharaj की जय भवानी.
शिवाजी.
शाहिरानं साज चढविला, शाहिरानं साज चढविला, साज चढविला, साज चढविला. जालना जिल्हा जाफराबाद तालुक्याला मुक्कामी असाई गावाला, असाई गावाला साईनाथ गातो पोवाड्याला, गातो पोवाड्याला.
पवाड्याला गिराजी, गात पवाड्याला गिराजी, गात पवाड्याला गिराजी.
स्वातंत्र्याच्या रक्षणाला झाले तयार, मावळे झाले तयार, मावळे झाले तयार.
मावळे झाले तयार, मावळे झाले तयार,
हर हर महादेव केली गर्जना, झाले अमर.
आले यावर.
हर हर महादेव.